घरातील ज्येष्ठ मंडळी म्हणजे आजी आजोबा जे सदैव आपल्या पाठीशी उभे असतात, वयानुसार त्यांना सांभाळणं, त्यांना अधिकाधिक वेळ देणं हे महत्त्वाचं. वयानुसार या घरातील वृद्ध मंडळींना त्रास होतो. या त्रासातून त्यांना बाहेर काढणं गरजेचं, कारण येणाऱ्या वृद्धत्वाचा सामना तर करायचा आहेच. अशावेळी फिजिओथेरपी उपचार पद्धती खूप मदत करते. मैत्रिणींनो, स्वास्थ्य संवाद ही आपली एक मालिका. या अंतर्गत आपण आरोग्याशी संबंधित समस्यांवर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन, समाधान मिळवत असतो. आज देखील अतिशय महत्त्वपूर्ण विषयाबाबत माहिती जाणून घेणार आहोत. विषय आहे वृद्धांच्या समस्यांसाठी फिजिओथेरपी आणि याविषयी माहिती देत आहेत डॉक्टर श्रद्धा काळे आणि यांच्याशी संवाद साधला आहे मंजुषा वंजारी यांनी. ऐकूया ही मुलाखत.
मैत्रिणींनो, माणूस जन्माला आल्यानंतर अनेक विकासाच्या आणि वाढीच्या टप्प्यातून तो जात असतो. जसं बालपण, तारुण्य, तशीच एक अवस्था म्हणजे वृद्धापकाळ. वृद्धापकाळ हा असा जीवनाचा एक टप्पा आहे की जिथे प्रत्येक व्यक्तीला आनंदी आणि सुखात आयुष्य जगायचं असतं. आचार्य चाणक्य म्हणतात की ज्यांचं जीवन शिस्तबद्ध असतं, यश त्यांचं दार नक्की ठोठावतं. माणसाचं जीवन तेव्हा सार्थक होतं जेव्हा तो आपलं काम आणि जबाबदाऱ्या यात समतोल राखतो. तरुणपणात घेतलेले कष्ट, केलेली कामं वृद्धापकाळात मागे सुटायला लागतात. शरीराबरोबरच बरेचदा मनाचं खच्चीकरणही होतं आणि मग अनेक समस्यांना त्यांना सामोरे जावं लागतं. हळूहळू अनेक आजारपणही सोबतीला येतातच. मैत्रिणींनो, बरेचदा असं होतं की कुठेतरी पडलं जातं, शरीराला एखादी दुखापत होते, गुडघा त्रास देतो किंवा शरीराला नियमित व्यायाम न मिळाल्यानं शरीराचा एखादा भाग अकडतो. मग अशावेळी फिजिओथेरपी नावाची मेडिकल उपचार पद्धती खूप कामाची ठरते. आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी फिजिओथेरपिस्ट वेगवेगळे उपचार पद्धतींचा वापर करतात. त्यात व्यायाम आणि इलेक्ट्रिक उपकरणांचा समावेश असतो. तर आज याचविषयी अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत आपल्या स्वास्थ्य संवाद या मालिकेतून. विषय आहे वृद्धांच्या समस्यांसाठी फिजिओथेरपी आणि त्यासाठीच आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओत आमंत्रित केलंय डॉक्टर श्रद्धा काळे यांना. तर नमस्कार डॉक्टर श्रद्धा काळे, आपल्या या कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
डॉक्टर, सर्वात आधी तर फिजिओथेरपी म्हणजे नेमकं काय हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
फिजिओथेरपी म्हणजे फिजिकल थेरपी आम्ही ज्याला म्हणतो, आणि फिजिओथेरपी म्हणजेच सामर्थ्य, that is strength, लवचिकता that is flexibility आणि संतुलन that is balance. आता हे वाढवण्यासाठी जे जे व्यायाम लागतात ते आम्ही फिजिओथेरपीमध्ये घेतो.
आता या व्यतिरिक्त फिजिओथेरपीमध्ये व्यायामासोबत सोबतच इलेक्ट्रिकल थेरपी सुद्धा असते, त्याला आम्ही इलेक्ट्रोथेरपी असं म्हणतो, ज्यामध्ये विविध प्रकारच्या मशीन्स आहेत ज्यांनी रुग्णांचे दुखणं कमी होतं किंवा त्यांचे जे मसल्समध्ये स्टिफनेस येतो काही काही इंजुरीजमुळे, तर ते सगळं आम्ही कमी करण्यासाठी जे वेगळ्या वेगळ्या मशीन्स आपल्याकडे उपलब्ध असतात ते आपण लावतो, त्याला म्हणतात इलेक्ट्रिकल थेरपी.
अच्छा. अच्छा.
तर अशा योग्य कंडिशन बघून त्यावर योग्य व्यायाम करणे, that is physiotherapy. कारण व्यायाम तर हा खूप ग्रॉस आहे ना, म्हणजे बरेचसे व्यायामाचे विविध प्रकार आहेत, कोणी सूर्यनमस्कार करतं, कोणी हे करतं, पण फिजिओथेरपी हा व्यायाम काय, तर फिजिओथेरपी म्हणजे एका विशिष्ट कंडिशनला डायग्नोज केल्यानंतर त्या कंडिशन स्पेसिफिक व्यायाम सांगणं. जसं शोल्डरमध्ये आता फॉर एक्झाम्पल फ्रोझन शोल्डर आहे, तर फ्रोझन शोल्डरवर तुम्ही सूर्यनमस्कार किंवा तुमचे रोजचे दैनंदिन व्यायाम जे करतात ते नाही करू शकत, तर त्याच्यावरती तुम्हाला शोल्डर स्पेसिफिक एक्सरसाइज करणं आवश्यक असतं. तर जसं शोल्डरची ताकद वाढवणं आहे, आता शोल्डर फ्रोझन शोल्डरमध्ये काय होतं की ते स्टिफ होऊन जातं, तर हात वर नाही जात, मागे नाही जात, कधी केस नाही ठीक करतात, तर त्यासाठी आम्हाला मग शोल्डर स्पेसिफिक व्यायाम सांगावे लागतात, म्हणजे शोल्डरच्या मसल्सची ताकद वाढवण्यासाठी. तर this is what is physiotherapy. तर म्हणजे जे रोजचे व्यायाम आहेत ते सोडून जे स्पेसिफिक कंडिशन ओळखून आपण त्यावर जे व्यायाम सांगतो त्याला फिजिओथेरपी म्हणतात.
अच्छा. तर श्रद्धाताई, प्रत्येक वयानुसार फिजिओथेरपी ही वेगवेगळी असते का?
नक्कीच. फिजिओथेरपीमध्ये वेगळे वेगळे विशिष्ट डिपार्टमेंट्स आहेत बेसिकली, की एक पहिलं येतं that is the neuro rehabilitation. तर त्याच्यामध्ये येतं की अडल्ट आणि पेडियाट्रिक दोन वेगळे विभाग आहेत त्याच्यामध्ये. अडल्टमध्ये ज्यांना पॅरालायसिस पेशंट्स आहेत, नंतर पार्किन्सनचे जे आपण पेशंट्स ऐकतो, तर त्यासाठी असणारे विविध प्रकारचे व्यायाम ते येतात न्यूरोफिजिओथेरपीमध्ये. त्यानंतर छोट्या मुलांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर सेरिब्रल पाल्सी आहे, नंतर डी एम डी आहे, मस्क्युलर डिस्ट्रॉफी आहे, तर ह्याच्यावरती वेगळे विशिष्ट व्यायाम असतात. हे झालं एक डिपार्टमेंट. दुसरं असतं कार्डिओवॅस्क्युलर आणि रेस्पिरेटरी डिसिजेसमध्ये. तर कार्डिओवॅस्क्युलर म्हणजे हृदयाचे ज्यांना काही त्रास असतात, त्याच्यामुळे कसं त्यांची हृदयाची काम करण्याची क्षमता ज्यांची कमी होते त्यासाठी स्पेसिफिक व्यायाम असतात. त्यानंतर आपल्या लंग्स एक्सरसाइज असतात की जसे लोक प्राणायाम करतात, हे करतात, पण जेव्हा त्यांना एक स्पेसिफिक काही आजार होतो लंग्सला घेऊन किंवा फुफ्फुसांना घेऊन, तर त्याच्यासाठी स्पेसिफिक असे आपण त्यांना व्यायाम सांगतो. त्यानंतर तिसरं येतं ते येतं मस्क्युलोस्केलेटल फिजिओथेरपी. आता मस्क्युलोस्केलेटल फिजिओथेरपी जे असतं that deals with muscular आणि जसं फ्रॅक्चर, पोस्ट फ्रॅक्चर म्हणा, किंवा ज्यांना कोल्ड केसेस आम्ही ज्याला म्हणतो की ऑस्टिओआर्थरायटिस आहे, कोणाला म्हणजे डिजनरेटिव्ह कंडिशन्स आहेत, फ्रोझन शोल्डर आहे, त्याच्यावरती स्पेसिफिक व्यायाम आम्ही सांगतो.
त्यानंतर चौथं येतं ते येतं जेरियाट्रिक पॉप्युलेशन, ते अंडर येतं कम्युनिटी फिजिओथेरपीच्या.
हं.
तर जेरियाट्रिक पॉप्युलेशनमध्ये काय असतं की जे वृद्ध लोक आहेत, म्हणजे ज्यांचं पासष्टच्या वरती आम्ही त्यांना वृद्ध समजतो, पासष्टच्या वरचे आम्ही पासष्ट ते चौऱ्याहत्तरला आम्ही यंगर ओल्ड म्हणतो, पंच्याहत्तर ते पंच्याऐंशीला आम्ही मिडल ओल्ड म्हणतो आणि पंच्याऐंशीच्या वरची जे असतात ते ओल्डेस्ट ओल्ड असतात.
हं. हं. अच्छा.
तर असं याचं क्लासिफिकेशनच्या अकॉर्डिंग आणि त्या अकॉर्डिंग मग त्यांचे व्यायाम ठरलेले आहेत.
हं, हं. अच्छा. आत्ताच वयाच्या विविध टप्प्यानुसार असणाऱ्या समस्यांबद्दल आपण सांगितलं, तर वृद्धांमध्ये कोणत्या समस्या असू शकतात?
वृद्धांमध्ये बरेचसे समस्या असतात, कारण की काय असतं की आतापर्यंत जसं आयुष्यभर त्यांनी बरीच धावपळ केलेली राहते, तर त्याच्यामुळे व्यायामाकडे जवळपास दुर्लक्षच झालेलं राहतं.
हं, हं.
तर त्या सगळ्या याच्यातनं जाताना त्यांचा एक एक आम्ही ज्याला एजिंग प्रोसेस जी असते साठ नंतर चालू होऊन जाते.
हं, हं.
तर त्या एजिंगमध्ये काय होतं हे लक्षात नाही येत की एकेका अवयवाचं एजिंग होतं, नुसतं वयच नाही वाढत तर आतमधल्या गोष्टींचं पण एजिंग होत राहतं.
अच्छा.
तर जेव्हा ते एजिंग होतं तेव्हा त्याला प्रॉपरली मेंटेनन्स करावा लागतो. तर आता ते मेंटेनन्स कसं करायचं, तर ते तुम्ही नियमित व्यायाम जे तुम्ही रोज व्यायाम करता त्यांनी करू शकता.
हं, हं. हं.
आता समस्या अशा असतात की कधी कधी त्यांना असं वाटतं की काही गुडघे स्टिफ झाले आहेत, कुठे त्यांना सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, लंबर स्पॉन्डिलोसिस, हे सगळे डिजनरेटिव्ह डिसिजेस.
बरोबर.
डिजनरेटिव्ह म्हणजे की जे एका विशिष्ट वयानंतर हाडं ठिसूळ होणं आपण ज्याला म्हणतो, तर तो प्रकार तिथनं चालू होतो.
हं, हं, हं.
तर त्याच्यानंतर त्याच्यासाठी तुम्हाला स्पेसिफिक व्यायाम करणं आवश्यक असतं. त्यानंतर वृद्ध लोकांना सगळ्यात मोठा हे असतो की त्यांना पडण्याची जी भीती असते, त्यांचा जो बॅलन्स जातो, संतुलन जे जातं, त्याच्या मेंटेनन्ससाठी.
हं.
आता संतुलन जाणं म्हणजे त्यांच्या मसल्समधली जी ताकद आहे, ज्याला सामर्थ्य म्हणतो, ते कमी झालेलं असतं, त्याच्यामुळे त्यांचं संतुलन जात असतं.
हं. बरोबर.
आता हे संतुलन आपल्याला आणण्यासाठी आपल्याला रोज एक्सरसाइज करून मसलमध्ये तेवढी स्ट्रेंथ मेंटेन करावं लागते.
हं, हं.
म्हणजे जर संतुलन राहिलं, नीट बॅलन्स राहिला तर ते पडणार नाही. बरेचदा आपण ऐकतो शेजारी किंवा असं की हे पडले, फ्रॅक्चर झालं, ते पडले.
हं, हं.
म्हणजे बरेचदा वृद्ध लोकांची पडण्याची जी क्षमता राहते ती जास्त राहते, कारण की ते लोकांची मसल्सची स्ट्रेंथ कमी झालेली राहते. त्याच्यात त्यांचं काही नसतं, ते एजिंग प्रोसेसमुळे झालेलं असतं.
बरोबर.
तर त्याच्यासाठी जर त्यांनी नीट व्यायाम केले आणि रोजचं हे केलं तर ते नीट मेंटेन राहील आणि त्यांची जी पडण्याची क्षमता आहे ती कमी होईल, बाकी कार्याची क्षमता वाढेल, थकवा कमी येईल, ते इंडिपेंडंट राहायला पाहिजे एवढंच त्यांचा एक उद्देश असतो जगायचा.
हं. बरोबर.
तर तेवढं त्यांचं जरी नीट झालं तर ते कशाने होणार आहे, तर ते फक्त व्यायामाने होणार आहे.
खरंच. श्रद्धाताई, वयानुसार शरीर थकतं आणि हालचालीही मंदावतात असं आपण नेहमीच म्हणतो. तर वयानुसार अनेक शारीरिक त्रासही उद्भवायला लागतात, तर त्यांना कुठल्या प्रकारचे त्रास उद्भवू शकतात?
अच्छा, त्यांना जसं की मी आत्ताच म्हटलं की डिजनरेटिव्ह म्हणजे लंबर स्पॉन्डिलोसिस, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, गुडघ्यांचा त्रास, आज जास्तीत जास्त लोकांना गुडघ्यांचा त्रास असतो.
हं, हं. बरोबर.
त्यानंतर त्यांना वातावरण बदललं की सगळ्या बॉडीमध्ये स्टिफनेस येणार, उठताना बसताना त्रास होणार, उठताना आडवं झोपून सरळ उठताना त्रास होणार.
हं.
कारण काय असतं की त्यांचे जे कमरेचे मसल्स म्हणा, सदैव ते झोपून असतात, म्हणजे त्यांच्या अंगातली ताकद कमी झाल्यामुळे त्यांच्या ॲक्टिव्हिटीज कमी होतात.
बरोबर.
ॲक्टिव्हिटीज कमी झाल्यामुळे त्यांचा जो एक म्हणजे एका पर्टिक्युलर मसलची जी कायम करण्याची क्षमता असते ती पण कमी झालेली असते. तर त्याच्यामुळे त्यांना थोडंफार जरी जास्त श्रम पडले की त्यांना थकवा जाणवतो.
हं, हं.
तर आता याच्यामध्ये आपल्याला त्यांच्या मेंदूसाठी पण व्यायाम घ्यावे लागतात, कारण तुम्ही जसं आता सगळ्यांनाच माहिती आहे की एका विशिष्ट वयानंतर आपण एखादी गोष्ट पकडू नाही शकत, आपल्याला ती जड वस्तू उचलणं जमत नाही.
बरोबर. हं. हं.
तर त्याच्यासाठी किंवा त्या जसं चहाच्या कपापर्यंत पोचू शकत नाही आपला हात, कारण काय तर आपलं कोऑर्डिनेशन अफेक्टेड राहतं ब्रेनमधनं जे आपल्या सगळ्या गोष्टी, तर मेंदूला चालना मिळावी म्हणून मेंदूसाठी पण स्पेसिफिक व्यायाम घेतल्या जातात.
अच्छा.
त्यानंतर हृदयासाठी पण ज्यांना आता हार्ट अटॅक आले किंवा पोस्ट कार्डियक सर्जरीज आम्ही ज्याला म्हणतो, तर त्याच्यासाठी पण बरेचसे स्पेसिफिक की कार्डियक एन्ड्युरन्स वाढवायला, कारण की बरेचदा वृद्धांचं असं असतं की थोडे जरी चालले तर थकवा जाणवतो, जिना चढणं होत नाही, तर यासाठी पण हृदयासाठी स्पेसिफिक त्याचा एन्ड्युरन्स वाढवायसाठी पण व्यायाम घेतले जातात.
हं. हं, हं.
नंतर फुफ्फुसांसाठी पण व्यायाम होतो, कारण त्यांची जी काम करण्याची क्षमता होते ती कमी होत जाते, जसं जसं एजिंग होत जातं ती क्षमता कमी होते, तर त्याच्यामुळे त्यांना त्याच्यासाठी पण बरेचसे व्यायाम एकदम स्पेसिफिक असतात हे व्यायाम सगळे, की जसं फुफ्फुसाचे तर फुफ्फुसाचेच व्यायाम घेता येतील, हृदयासाठी तर हृदयासाठी घेतील.
हं, हं. हं, हं.
आणि त्यानंतर ऑल जॉईंट्स एक्सरसाइजेस, जसं सांध्या आणि म्हणजे जसं जॉईंट्स आणि मसलचं पेन असतं त्यांना, तर त्याच्यासाठी पण प्रत्येक जॉईंटचं इंडिव्हिज्युअल एक्सरसाइज त्यांना आपण सांगतो.
हं, हं. अच्छा. आता आपण वृद्धांना वेगवेगळ्या प्रकारचे त्रास असू शकतात याबद्दल आपण जाणून घेतलं, तर त्यावर काय काय उपचार असू शकतात हे सुद्धा आम्हाला जाणून घ्यायचंय.
आता जसं की मी आधीच सांगितलं की बरेचसे इलेक्ट्रिकल इक्विपमेंट्स पण आपल्याकडे फिजिओथेरपीमध्ये असतात, त्याला आम्ही इलेक्ट्रोथेरपी जे म्हणतो, तर त्यांनी तुम्ही ते मशीन्स लावून त्यांनी त्यांचं पेन कमी करू शकतो.
हं. हं.
जे त्यांना स्टिफनेस जाणवतोय हातामध्ये, शोल्डरमध्ये किंवा गुडघ्यांमध्ये सहसा, तो आपण मशीनद्वारे त्यांचा कमी करू शकतो.
हं, हं.
अर्थात जे व्यायामाने होणार आहे ते व्यायामानेच होणार असतं, म्हणजे मशीन आपण एक त्याला मशीन सोबत सोबत बरेचसे व्यायाम एकदम स्पेसिफिक एक्सरसाइजेस आपण त्यांना सांगून ते करून घेऊ शकतो.
हं. हं.
त्याच्यानंतर ते व्यायाम असे असतात की जे त्यांनी रोज करणं आवश्यक आहे. असं आठ दिवस केले आणि सोडून दिले असं होणार नाहीये, कारण ते त्यांना जवळपास रोज ते जेवढे व्यायाम नियमित करत राहतील तेवढं त्यांचा पुढचे कार्यक्षमता वाढत जाईल.
बरोबर. हं.
तर त्यांचे जॉईंट्स चांगले राहतील, त्यांचा हृदयाचं काम चांगलं राहील, त्यांचा ब्लड सप्लाय चांगला राहील, यासाठी वेगळे प्रकारचे व्यायाम प्रत्येका कंडिशनसाठी स्पेसिफिक व्यायाम आपण सांगतो.
अच्छा. फिजिओथेरपी ही डॉक्टरांकडे जाऊनच करावी की घरीही ती करता येते? जसं एखाद्या व्यक्तीला अचानक काही त्रास सुरू झाला असेल तर?
तसं तर मी म्हणेल की फिजिओथेरपी जे आहे की ते तुम्ही प्रॉपर एका फिजिओथेरपिस्टकडनंच करून घेणं. पण सहसा कसं होतं की जसं वृद्ध जे आहे, जसं आता पोस्ट फ्रॅक्चर, ते नाही येऊ शकत, त्यांचं वय समजा नव्वद आहे, ते नाही येऊ शकत फिजिओथेरपी क्लिनिकला, तर अशा वेळेस फिजिओथेरपिस्ट घरी पण व्हिजिट करतात. त्यानंतर तुम्ही जे चालते फिरते लोक आहे जे क्लिनिकला येऊ शकतात, तर त्यांनी कमीत कमी क्लिनिकमध्ये येऊन एक पंधरा दिवसाचं जरी सेशन घेतलं, रोज त्यांच्याकडनं व्यायाम शिकून घेतले आणि त्यानंतर ते व्यायाम नियमित रोज घरी केले तरी चालतात. पंधरा दिवस यासाठी क्लिनिकला जायचं कारण की ते व्यायाम चुकीचे तर होत नाहीये, कारण या वयात असं असतं की हाडं तुमचे ठिसूळ झालेले असतात, वीक असतात, कुठेही चुकीचा व्यायाम झाला, कुठेही ताण पडल्यामुळे कोणती पण गोष्ट फ्रॅक्चर किंवा मोठी इंजुरी करू शकते. तर त्यामुळे जे व्यायाम तुम्ही शिकता आहात ते पहिले तुम्ही एका प्रॉपर फिजिओथेरपिस्टकडनं शिकून घ्यावे आणि त्यानंतर तुम्ही त्याला घरी प्रॅक्टिस रोज करू शकता.
बरोबर. आता जर वृद्ध घरात असतील तर घरातल्या लोकांचा सुद्धा त्यात खूप मोठा सहभाग असतो, हो ना? जर त्यांना एखादी समस्या असेल, एखादी त्यांना काही एखादी घटना घडली असेल की ज्यात फिजिओथेरपीची गरज आहे आणि जर डॉक्टरांकडे आपल्याला जाता येत नसेल, घरच्या घरीही काही ट्रीटमेंट्स करता येतात का?
करता येतात ना. म्हणजे जसं की आमच्या ह्याच्यात जे मशीन्स येतात ते पोर्टेबल असतात फिजिओथेरपीमध्ये, तर ते बरेचदा फिजिओथेरपिस्ट घरी जाऊन पण त्यांना ते मशीन्स लावून तिथे पण व्यायाम सांगून ते त्यांच्याकडनं रोज करून
पण फिजिओथेरपिस्टची मदत घ्यावीच
घ्यावीच लागते, कारण की कसं आहे की व्यायाम हे खूप आहेत, पण ते प्रॉपर कंडिशन की काय त्रास आहे तो बघून त्याच्यावरती स्पेसिफिक व्यायाम जे शिकून घ्यायचे ते तुम्हाला फिजिओथेरपिस्ट कडनंच शिकून घ्यावे लागतील. जसं आता सगळ्यांना माहिती आहे की डायबिटीजमध्ये जे काही आपण म्हणतो की जखम भरण्याचं हे खूप हळू असतं किंवा हिलिंग प्रोसेस आम्ही ज्याला म्हणतो ती खूप स्लो असते. तर तशा याच्यात जेव्हा आपल्याला माहिती आहे की ह्या पेशंट डायबेटिक आहे किंवा ह्या पेशंटला दुसरं अजून काहीतरी एक कंडिशन आहे इन ॲडिशन, तर तेव्हा त्याची जी ट्रीटमेंट लाईन असते ती डेफिनेटली चेंज होते, कारण की त्या कंडिशनवर बेस्ड होऊन आम्ही त्याचा वेगळे वेगळे व्यायाम त्यांना मॉडिफाय करून सांगतो, सो that कुठेही ताण नाही पडणार आणि त्या कंडिशनला लक्षात घेता त्या कंडिशनवर पण व्यायामाचा काही परिणाम नाही झाला पाहिजे, अशा रीतीने आम्ही त्यांना विविध प्रकारचे व्यायाम सांगतो. जसं आता फ्रोझन शोल्डर जे आहे, तर फ्रोझन शोल्डर मोस्टली आपण पाहतो की नव्वद टक्के ते डायबिटिक लोकांमध्येच होतात. तर डायबिटीजवाल्यांचं त्यांच्यात व्हायचे चान्सेस जे जास्त असतात, तर त्याच्यामुळे त्यांना झाल्यानंतर पण त्यांची जी रिकव्हरी आहे जे नॉन डायबेटिक लोकांसोबत होते ती फार कमी असते. म्हणजे नॉन डायबेटिक जर पेशंट आहे तर तो एक महिन्यात ठीक होईल, पण जो डायबेटिक पेशंट आहे त्याला जवळपास तीन साडेतीन महिने लागतात की तो फिजिओथेरपी घेऊन ठीक होतोय.
तर जसं असतं त्याच्यात नंतरही त्याचा रिकरन्स बराच असतो. म्हणजे डायबिटीजवाल्यांचं जे आहे ते हिलिंग स्लो असल्यामुळे त्यांना लवकर कोणत्या गोष्टीतनं बरं नाही वाटत. म्हणजे तुम्ही कितीही व्यायाम त्यांना बदलवून सांगितले तरी, मॉडिफिकेशन ऑफ एक्सरसाइजेस जरी दिले तुम्ही तरी ते जी हिलिंग प्रोसेस डिले करतं त्याच्यामुळे ते काही लवकर बरं होत नाही. तर असे म्हणजे जसं फक्त फ्रोझन शोल्डरच नाही तर असं कुठे पण कोणत्याही अवयवाची गोष्ट जर आपण घेतली तर कोणती जर एखाद्या पेशंटला एक त्रास असेल आणि त्याच्या मागे चार कंडिशन्स असतील तर डेफिनेटली त्याची रिकव्हरी पण डिले होते आणि त्यांची ट्रीटमेंट पण बदलते.
अच्छा.
त्यानंतर जसं आता आपण वृद्धांचं बोलत होतो तर वृद्धांमध्ये आता जसं तुम्ही ऐंशी पंच्याऐंशीच्या वरचे लोक जर घ्याल तर त्यांच्यामध्ये एक मी जो म्हणजे आता माझ्या प्रॅक्टिसमध्ये बघते की त्यांना खूप काउन्सिलिंगची गरज आहे. म्हणजे त्यांना शारीरिक व्यायामाची तर गरज आहेच, पण मानसिकदृष्ट्या पण त्यांना बरंच काउन्सिलिंगची गरज आहे. कारण आजकाल सगळे वृद्ध घरी एखाद दुघटच असतात, सगळ्यांचे म्हणजे फॅमिली कुठे लांब असते, तर त्यामुळे त्यांना जे एक मॉरल सपोर्ट लागतो आपण म्हणतो ज्याला की मोटिवेशन लागतो की तुम्ही हे करू शकता आहे, तुम्ही करा, ते त्यांना नसल्यामुळे आणि मुळात ते डिपेंडंट झालेले असतात जे त्यांना नसतं जमत. Because शेवटी आपण सगळेच इंडिपेंडंट असतो आणि एका विशिष्ट वयानंतर जेव्हा आपण डिपेंडंट होतो तेव्हा आपली क्षमता तशीच कमी होऊन जाते. मग त्यामध्ये जर घरातली लोक असतील जे आपल्याला मोटिवेट करत असतील तर डेफिनेटली आपली जी काम करण्याची एफिशियन्सी आहे किंवा कोणतीही कार्य करायची जी क्षमता असते ती वाढून जाते.
बरोबर.
आता जसं पडायची भीती असते म्हाताऱ्या लोकांमध्ये बरेचदा पडायची भीती असते. म्हणजे आपण कोणी त्यांना म्हणलं की चला तर ते म्हणतात नाही नाही मी पडून जाईल. हे जे त्यांचं वाक्य असतं हे का असतं, कारण की त्यांच्या मसल्समध्ये तेवढी ताकद नसते. आता त्यांच्याकडनं रोज व्यायाम करवून घ्यायचे ही पण गोष्ट खूप मोठी आहे. कारण कधी असतं वृद्ध लोकांचं कसं असतं की आज त्यांना ते खूप छान व्यायाम करतील, चार पाच दिवस ते छान व्यायाम करतील, एक दोन दिवस ते सुस्त राहतील. तर अशा वेळेस त्यांना घरच्यांचा सपोर्ट मिळणं, घरच्यांनी त्यांच्याकडनं व्यायाम करवून घेणं, म्हणजे जसं आता जर एखादा फिजिओथेरपिस्ट त्यांच्याकडे जातोय तो जवळपास आठ पंधरा दिवस त्यांच्याकडनं व्यायाम करून घेतोय, तर त्यानंतर पंधरा दिवसानंतर सुद्धा ते रोज आयुष्यभरासाठी जे व्यायाम करायचे आहेत ती जबाबदारी असते घरच्यांची.
बरोबर.
तर त्यांनी किंवा केअरटेकर जे कोणी त्यांच्यासोबत केअरटेकर असतात त्यांची, तर त्यांनी जरी ते व्यायाम त्यांच्याकडनं रोज करून घेतले तर त्यांची जी ही भीती आहे की मी पडेल किंवा मला लागेल, माझं हाड तुटेल, तर ही जी भीती आहे ही त्यांची कमी होईल, कारण त्यांचे सगळे मसल्सची जी आपण स्ट्रेंथ आहे ती व्यायामाने आपण वाढवून देऊ.
अगदी बरोबर. यानंतर घरात वृद्ध मंडळी जर असेल तर काय काळजी घ्यायला हवी?
घरात जर वृद्ध लोक असतील तर पहिली गोष्ट की तुम्ही सगळीकडे पिलर्स फिट करा. पिलर्स म्हणजे त्यांना पकडता येईल, त्यांना पकडून चालता येईल असं तुम्ही त्यांना रॉड्स म्हणा किंवा काही जर तुमच्याकडे पायऱ्या असतील तर त्याला एक रॉड लावून घ्या, म्हणजे त्यांची पडायची क्षमता कमी होईल.
त्यांना जर जसं टॉयलेटिंग ॲक्टिव्हिटीज जर त्यांना डिफिकल्ट जात असेल, बरेचदा असं होतं की कमोड्सवरनं पण उठणं बसणं त्यांना कमरेचा त्रास असेल तर कठीण होऊन जातं.
बरोबर.
तर तेव्हा तिथे पण दोन तीन मॉडिफिकेशन जसं रॉड लावू शकतो आपण, सो that ते स्वतःहून उठू शकतील, चालू शकतील. आणि त्यानंतर तुम्ही वॉकर पण हे करू शकता. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की नाही हे पडतात ते वारंवार पडतात ते, तर तुम्ही त्यांना वॉकिंग एड्स जे आम्ही म्हणतो, वॉकर आहे, स्टिक आहे, हे सगळं पण तुम्ही त्यांना उपलब्ध करून जेणेकरून ते कमीत कमी पडतील पण त्यांची कार्यक्षमता कमी होणार नाही, म्हणजे त्यांचं चालणं फिरणं चालू राहील. कारण जेवढे ते चालतील, जेवढे ते फिरतील, तेवढे ते स्ट्रॉंग राहतील. जेवढं ते घरातल्या ॲक्टिव्हिटीज करतील तेवढा त्यांचा कॉन्फिडन्स राहील की ते सगळं करू शकतात ते, ही जी एक फिलिंग राहते त्यांनी ते मोटिवेटेड राहतील. आणि त्याच्यामुळे जर त्यांचा कॉन्फिडन्स बूस्टअप झाला तर एनिवेज त्यांना त्रास कमी होईल आणि ते ते मानसिकरित्या पण स्वस्थ राहतील आणि शारीरिकरित्या पण स्वस्थ राहतील.
अगदी खरं आहे. तर श्रद्धाताई, फिजिओथेरपीचे फायदे काय असू शकतात? कारण आता आपण फिजिओथेरपीबद्दल बोलतोय, तर फिजिओथेरपीचे फायदे काय असू शकतात?
आता जसं मी सांगितलं की फिजिओथेरपी हे सगळ्या अवयवांवर काम करतं आणि व्यायाम ही अशी गोष्ट आहे की जी मनाला सोबत सोबत मस्तकाला दोघांनाही शांतता देणारी आहे. तर जसं मेंदूला, पहिली गोष्ट मेंदूला चालना मिळते, कारण वृद्धांमध्ये काय होतं की त्यांचं जे काय धावपळ असते ती संपली असते, सगळ्या जबाबदाऱ्या संपल्या असतात, मेंदूला चालना मिळत राहावी. जसं आपण म्हणतो की एखादी गोष्ट ठेवली की त्याला जंग चढून जातो, तर ती जर त्याला चालना नाही मिळणार तर ते ते स्थूल होत जाईल.
बरोबर.
तर त्याच्यासाठी त्यांना व्यायाम करत राहतील तर त्यांची मेंदूला चालना राहील आहे. दुसरं म्हणजे मस्तक आणि मनाला शांती मिळेल आणि समाधान मिळेल. हृदयाचे आणि फुफ्फुसाचे जर त्यांनी रोज नियमित व्यायाम केले तर त्यांची कार्यक्षमता वाढेल, त्यांना थकवा कमी जाणवेल आहे. ते घरातले कमीत कमी स्वतःपुरतं जे करतात, म्हणजे स्वतःची आंघोळ, जेवण, उठणं, बसणं, टॉयलेटिंग ॲक्टिव्हिटीज हे ते स्वतःचे स्वतः करू शकतील आहे. त्यानंतर शरीरात जे काही ब्लड सप्लाय आपण म्हणतो तर तो ब्लड सप्लाय सुद्धा वाढत राहील रोज त्यांनी एक्सरसाइज केल्यामुळे. त्याच्यानंतर लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी फ्लेक्झिबिलिटी राहिलं त्यांच्या सगळ्या जॉईंट्समध्ये, ते अकडणार नाही. ते अकडले नाही तर त्यांना पेन होणार नाही आणि पेन झालं नाही तर डेफिनेटली ते हॅपी राहतील आणि त्यांचे सगळ्या ॲक्टिव्हिटीज नॉर्मल चालू राहतील.
बरोबर.
आणि ह्या सगळ्या व्यायामाने त्यांची जी मसल्सची ताकद वाढेल त्यांनी त्यांचं संतुलन चांगलं राहील. म्हणजे जो काही एल्डरली पीपलमध्ये आपण बॅलन्स इश्यूज बघतो तो त्यांच्यामध्ये जवळपास नाहीसा होईल आणि त्यांची कार्यक्षमता वाढेल.
खूप छान. जाता जाता मैत्रिणींना काय सांगणार?
मी एकच सांगेल की आतापासनं जे वृद्ध आहेत त्यांच्याकडनं तर व्यायाम करून घ्यायचेच आहेत, त्यांनी त्यांचे व्यायाम करणं आवश्यक आहे.
पण जे आता वृद्धापकाळाकडे जे जाणारे आहेत त्यांनी सुद्धा आत्तापासनं नियमित व्यायाम करावे. फक्त व्यायामच नाही तर ते प्रॉपरली शिकून घ्यावे आणि एक शरीरासाठी दिवसातला एक तास काढून त्यांनी तो व्यायाम करावा, जेणेकरून की नंतर त्यांच्या वृद्धापकाळात त्यांना जास्त त्रास होणार नाही.
हं, हं.
म्हणजे कसं होतं की आपण आधी काही नाही करत आणि मग नंतर एकदम चालू करतो तर त्याचा पण त्रास होतो.
हं.
तर तेव्हा तो तुम्हाला त्रास होणार नाही.
बरोबर.
आणि सगळे व्यायाम करा, फुफ्फुसाचे करा, त्यांनी तुमची कार्यक्षमता वाढेल. आता जर कार्यक्षमता चांगली राहिली म्हणजे रेस्पिरेटरी रेट आणि म्हणतात लंग फंक्शन्स जर चांगले राहिले तर तुमची पुढे जाऊन सुद्धा तुम्ही बराच लांबपर्यंत प्रवास चांगला करू शकाल.
हं, हं.
जिममधल्याच इक्विपमेंट्सची गरज आहे असं काहीही नाही. तुम्ही खूप दहा किलो उचलल्याने तुम्ही स्वस्थ राहणार आहात असं नाहीये. शरीरासाठी जी लवचिकता लागते ती लवचिकतेसाठी जे जे व्यायाम करणं योग्य आहे ते जरी तुम्ही तेवढे जरी केले आणि फुफ्फुसासाठी जसं प्राणायाम आहे तर प्राणायाम केलं, प्राणायाम वगैरे शेवटी काय आहेत हे डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेसच आहेत, त्यांनी तुमच्या लंग्सची कॅपॅसिटी वाढते, त्याच्यामुळे लंगचा व्हॉल्यूम वाढतोय, तर तुम्हाला हे करून तुम्ही तुमची क्षमता वाढवताय.
हं, हं. हं, हं. हो.
म्हणजे जे लोक या याच्यात आहे की आम्ही म्हणजे जिमला जाऊन स्वस्थ आहोत तर ते तर तुम्ही राहताच आहे, पण त्यासोबत सोबत तुम्ही बाकी पण व्यायाम घरी करावे एवढंच एक माझी इच्छा आहे.
तर डॉक्टर श्रद्धा काळे, आपण इथे आलात आणि वृद्धांच्या समस्यांसाठी फिजिओथेरपी या विषयावर खूप छान माहिती आम्हाला दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. <laughs> नमस्कार.
नमस्कार.